नमस्कार. आज वसई पंचायत समिती ह्या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचा मोर्चा आलेला आहे. ह्या ठिकाणी BDO यांना भेटून सर्व पदाधिकारी आपलं निवेदन देत आहेत. त्यानंतर हे सर्व कार्यकर्ते आणि आलेले सर्व श्रमजीवीचे मेंबर्स हे प्रांत ऑफिसमध्ये देखील जाणार आहेत. त्याबद्दल आज आपल्याशी बोलण्यासाठी रामभाऊ वारणा साहेब हे देखील आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
हे कालपासून आंदोलन सुरू झालं आहे आणि श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन आम्ही सर्व पंचायत समिती आणि 20 तारखेला ठाणे आणि पालघर जिल्हा परिषद या ठिकाणी ती आंदोलनं झाली आणि कालपासून 23 तारखेपासून या सर्व पंचायत समितीच्या म्हणजे मग ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, नाशिक आहे, रायगड आहे, या सर्व ठिकाणी ही आंदोलनं आम्ही कालपासून निर्णायक आंदोलन म्हणून आम्ही हे आंदोलनं कालपासून आम्ही करतो. आणि तुम्हाला माहीत असेल की आमच्या जे काही समस्या आहेत, या देशाला स्वतंत्र होऊन 77 वर्षे झाली आणि ह्या देशाच्या संविधानाने जे काय आम्हाला मूलभूत अधिकार दिले त्याला 75 वर्षे, म्हणजे हे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष म्हणून सरकार साजरं करत आहे. आणि 77 आणि 75 वर्षानंतर सुद्धा या सर्व गरिबांना, जनतेला अजून मूलभूत अधिकार आहेत ते मिळाले नाही. बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये भाग 3 आणि अनुच्छेद 19मध्ये स्वातंत्र्याचा अधिकार दिला, 21मध्ये जगण्याचा अधिकार दिला. हे मूलभूत अधिकार या 75 वर्षानंतर सुद्धा आम्हाला मिळाले नाही. म्हणून श्रमजीवी संघटनेने अशा पद्धतीची अनेक आंदोलनं यासाठी केलेली आहेत. परंतु अजूनपर्यंत ज्या पद्धतीने हे सरकार म्हणजे आम्ही कोण समजतो सरकार, कारण गाव पातळीवरचं सरकार म्हणजे ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमध्ये हे सर्व गरिबांचे जे काही मूलभूत दाखले त्यांना द्यायला पाहिजे, डॉक्युमेंट द्यायला पाहिजे होते, ते मिळत नाही. आणि म्हणून ती जबाबदारी कोणीतरी कोणावर तरी दिली पाहिजे प्रशासनाने, म्हणून ती भूमिका संघटनेने घेतली. आणि तशा पद्धतीचं एक आम्ही निवेदन मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलं आणि तशा पद्धतीचा निर्णय की ही पूर्ण जबाबदारी यांनी गावचं सरकार म्हणजे ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतवर टाकलेलं आहे आणि तशा पद्धतीचा जीआर सुद्धा निघालेला आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी पंचायत समितीला आंदोलन करण्याचं कारण की 2020ला या सर्व लोकांना जल जीवनच्या माध्यमातून मुबलक प्रत्येक मानसी 25 लिटर पाणी दिलं पाहिजे अशा पद्धतीची योजना सरकारने आणली, केंद्र सरकारने. आणि त्या पद्धतीचं काम अजून ज्या पद्धतीने सुरू व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. त्या संदर्भात गेल्या वर्षी संघटनेने आंदोलन केली. म्हणून आमची भूमिका आहे की हे जल जीवनच्या मिशनच्या माध्यमातून जे मुबलक पाणी घरोघरी दिलं पाहिजे नळाने, ते लवकरात लवकर द्यावं अशी आमची एक या ठिकाणी मागणी होती. आणि त्याला डेडलाईन म्हणून मार्च अखेरपर्यंत, मार्च 2025पर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये नळाने पाणी जाईल अशा पद्धतीचं लेखी आम्हाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड जी लहान मुलं आहेत ते 18 वर्षापर्यंत त्यांना आधार कार्ड दिली निघतायत, परंतु तशी व्यवस्था सरकारकडे आहे. परंतु 18 वर्षाच्या नंतर जी काही माणसं आहेत त्यांना आधार कार्ड मिळत नाही, तशी सिस्टीम सरकारकडे नाही.
आणि या मोर्चाचे नेतृत्व करणारे वसई तालुक्याचे अध्यक्ष हे देखील आपल्यासोबत आहेत. हे काय सांगतात ते आपण ऐकूया.
या ठिकाणी जो मोर्चा आहे, गेल्या 23 तारखेपासून आम्ही हा आंदोलन करतोय. या आंदोलनामध्ये ज्या गावपाड्यातून जे श्रमजीवी संघटनेचे सभासद या ठिकाणी आले, भाऊ श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन एकंदरीत पालघर जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल या ठिकाणी चालू आहे. आणि जो विषय महत्त्वाचा मुद्दा आहे, जल जीवन मिशन, हर घर नल से जल, हे पाणी मिळालं पाहिजे होतं 2023ला, पण ते 2023ला काय पाणी मिळालं नाही. 24ही जाईल तरीही पाणी नाही. आता 25 पर्यंतही आता डेडलाईन दिले, तोपर्यंत त्यांनी डेडलाईन दिले, जर झालं नाही तर त्यांना आम्ही सांगितलं जर हे झालं नाही तर त्यांच्यावर जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर तुम्ही काय ॲक्शन घेणार. या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांच्यावर कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि मार्च अखेरपर्यंत पाणी घरात येईल असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि गावठाणाच्या संदर्भातही 3/2चा प्रस्ताव मंजूर करून पुढे त्यांची कारवाई करण्याचं एक महिन्यात ते करणार आहेत. आणखी जो विषय आहे का वन जमिनीचा जो मोठा आहे भुकेचा प्रश्न आहे, ज्या ज्या प्लॉट धारकांनी जे प्लॉट तिथे भात शेती करतात, फलझाडे लावलेत, त्या ठिकाणी जे उत्पन्न घेतात त्याचा त्यांना एक पट्टा 7 बार त्यांच्या हातात मिळावा का जेणेकरून शासनाची योजना त्याच्यावर मिळावी, याच्यासाठी गेल्या वर्षी 2023ला एक आंदोलन झालं आणि त्याच्यात जे कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील यांनी जे आश्वासन दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ती कृती करायला पाहिजे, ती आजपर्यंत झाली नाही. तर आता आमचं जो आहे श्रमजीवी संघटना वसई तालुक्याने जी भूमिका घेतली का जोपर्यंत आम्हाला पट्टे मिळत नाही, ज्या शासनाच्या योजना मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही असं ठाम धरून राहिलेलं आहेत. महिला या ठिकाणी रात्री एवढा पाऊस होता तरी या ठिकाणी नाचत गाजत हे आंदोलन चालू आहे.
तुम्ही या ठिकाणी महिलांसाठी आणि सर्वांसाठी आत्ताच आम्ही बघितलं जेवण देखील केलेलं आहे, तर महिला कोणत्या तयारीने आलेल्या आहेत?
महिला आम्ही अशा पद्धतीने आलो की आम्हाला जोपर्यंत ज्या आमच्या मागण्या आहेत ज्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ठाम मांडून इथेच राहणार. मग पाऊस कितीही लागो काही असो, पण आम्हाला 10 दिवस लागले तरी आम्ही इथेच राहणार आहोत. आणि जोपर्यंत जी लोक आले तिथे त्यांना सातबारा हातात मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
मग आता तुमची पहिली मागणी काय?
पहिली मागणी आमची जी होती जल मिशनची होती, ती पाण्याची होती, ती पूर्ण झाली आहे. ते बीडीओ मॅडमशी सर्व बोलणं झाले, ते आम्हाला त्यांचं जे उत्तर द्यायचं ते देऊन टाकले. परंतु जे आता आमचं आंदोलन जे प्रांतांकडे आहे ते मूळ म्हणजे आमचं मूळ वन दाव्या संदर्भात आहे आणि ते वन दावे जोपर्यंत पट्टे लागत नाही, आमचा जो पहिला मोर्चा झाला तो मोर्चाच्या नंतर आम्हाला सांगितलेलं का तुमच्या 8 दिवसात की 10 दिवसात तुम्हाला सातबारे लागतील, पण अजूनपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आणि ते जोपर्यंत आम्हाला सातबारे भेटत नाही तोपर्यंत आम्ही प्रांतांच्या इथून उठणार नाही.
ह्या आंदोलनासाठी मदत करणारे वरिष्ठ समाजसेवक आणि वरिष्ठ आमच्या सोबत आहेत. गणेश भाऊ काय सांगतात ते आपण ऐकूया.
या ठिकाणी हा जो काही आंदोलन श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून सुरू आहे ते तुम्ही आमच्या अध्यक्षांनी जसं सांगितलं ते सर्वात महत्त्वाचं आहे. परंतु या ठिकाणी आज कालपासून ही लोक थांबलेले आहेत. आज स्वातंत्र्याचा 77 वर्षे पूर्ण होऊन सुद्धा मूलभूत अधिकार जे आहेत ते मिळालेले नाही. त्यानंतर दुसरं सर्वात खेदाची गोष्ट वाटते की संविधानाला आपले 75 वर्षे पूर्ण होतात, अमृत महोत्सव साजरा करते पूर्ण देशभर सरकार, आणि खरं ज्या संविधानामध्ये दिलेला जे काही अधिकार आहेत, ज्या गरिबांसाठी दिलेले अधिकार आहेत, ते अधिकार अजूनपर्यंत त्यांच्यावर पोहोचलेले नाही. हे चित्र तुम्हाला या निमित्ताने दिसतं. आज आम्ही पूर्णतः ठरवून आलेलो आहे की आम्हाला गावठणाचा हक्क मिळण्यापर्यंत, वनजमिनीचा पट्टा सातबारा मिळेपर्यंत, त्यानंतर घरकुल ज्यांना ज्यांना घरकुल मिळेपर्यंत, जलजीवन मिशनचं पाणी मिळेपर्यंत, त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी जे आमचे जातीचे दाखले आहेत, आज 25,000 लोकांना पालघर जिल्ह्यामध्ये आधार कार्ड नाही. मग हे स्वातंत्र्य कुठे आहे? म्हणजे स्वातंत्र्य नसल्यासारखंच गत आहे ही. त्यामुळं खरं स्वातंत्र्य आम्हाला मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन असं चालूच ठेवू हा उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. त्यामुळे आमचा हक्क मिळेपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.